धार्मिक स्वातंत्र्य. गेल्या काही वर्षात एकूणच सर्व क्षेत्रात स्वातंत्र्य आणि स्वैराचार यांच्यामधील रेषा धूसर झाल्यात असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये अशी स्थिती आहे आणि याबद्दल दुमत असण्याचं काही एक कारण नाही. इथे विषय धार्मिक स्वातंत्र्याचा आहे. अर्थात हे क्षेत्र देखील याला अपवाद नाही आणि हे सांगण्यासाठी मी स्टिफन सॉलोमन गायकवाड, राहता अहील्यानगर, आपणासमोर हा विषय या माध्यमातून स्पष्ट करीत आहे. धार्मिक स्वातंत्र्याचा विचार कोणत्याही एका बाजूने करणं किफायती नाही. वेगवेगळ्या स्तरावर या विषयाची मीमांसा वेगवेगळी आहे. सकल ख्रिस्ती समाज जेव्हा धार्मिक स्वातंत्र्य या विषयाकडे पाहतो तेव्हा बहुतांशी तो शासन स्तरावरून या विषयाकडे पाहतो. भारत अथवा हिंदुस्थान हे राष्ट्र बहुभाषिक, बहुधर्मी आणि अनेक राज्यात वेगवेगळे विभागलेले असल्याने प्रत्येक राज्यात धर्माची स्थिती ही वेगवेगळी आहे. म्हणजे ख्रिस्ती समाजाची एका राज्यातील स्थिती ही दुसऱ्या राज्यात तशी असेलच असं नाही. परंतु संविधानाने दिलेले अधिकार आणि त्यावर आधारभूत कायदे हे देशभर एकच आहेत. असं असलं तरीही काही राज्यांनी आपल्या अधिकारात धर्म या विषयासाठी आपले स्वतःचे कायदे करून धार्मिक स्वातंत्र्य या संकल्पनेला सीमित करण्याचा प्रयत्न केला ही वस्तुस्थिती आहे. यासाठी त्यांच्याकडे ढीगभर कारणे आहेत. परंतु आता ती कारणे किती खरी आणि किती खोटी हा एक संशोधनाचा आणि तितकाच वादाचा विषय आहे, वादग्रस्त विषय आहे. परंतु या कायद्यांच्या बंधनामुळे ख्रिस्ती समाज व्यथित झाला आहे हे मात्र नक्की. जरी एक समाज बहुसंख्य असला तरीही सर्व धर्म आणि धर्मीय यांना एक समान राखणे, एका स्तरावर राखणे ही शासनाची जबाबदारी आहे. पण ती यथार्थतेने पार पाडताना दिसत नाही अशी या समाजाची धारणा आहे आणि ती अगदीच अनाठायी आहे असं वारंवार घडणाऱ्या घटनांमुळं तरी वाटत नाही. धार्मिक स्वातंत्र्य या विषयाला बाधित करणारा दुसरा आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे सामाजिक स्तर. पहिला शासन स्तर, दुसरा सामाजिक स्तर. व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती हे मान्यच, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती हे मान्यच, परंतु जेवढे समाज तेवढ्या सामाजिक प्रवृत्ती हा एक नवा पायंडा या धार्मिक स्वातंत्र्य या क्षेत्रामध्ये रुंजी घालताना दिसतो असं म्हटल्यास वावगं ठरू नये. आणि याचाच परिणाम म्हणून ख्रिस्ती समाज, ख्रिस्ती धार्मिक स्थळं, धार्मिक चिन्ह, धर्मगुरू, धर्माचे सेवक सेविका यांना क्षती पोहोचविण्याचं धाडस अनेक व्यक्ती आणि संघटनांकडून वारंवार होताना दिसतंय. हे आपसूक होत नाही. स्थानिक का असेना परंतु राजकीय व्यक्तींच्या वरदहस्ताशिवाय हे होत नाही हा या समाजाचा अनुभव आहे. किंबहुना तसाच तो चर्चेचा विषय आहे. त्यामुळेच अगदी प्रशासनाकडूनही ख्रिस्ती समाजाला दिलासा किंवा अभय मिळत नाही अशा आणि या आशयाच्या अनेक बातम्या माध्यमातून प्रस्तुत होताना दिसतात, प्रसृत होताना दिसतात किंवा तशी या समाजाची तक्रारसुद्धा आहे. सामाजिक पातळीवर किंवा शासन स्तरावर या समजुतीचे समाधान होत नाही हे एक वैषम्य आहे.
धार्मिक स्वातंत्र्य या विषयाला बाधित करणारा आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे खुद्द ख्रिस्ती समाजात वाढत चाललेले धर्माचे दलाल, धर्माचे ठेकेदार, धर्माचे दुकानदार हा आहे. अर्थात या समस्येपासून कोणताही धर्म वंचित नाही आहे. प्रत्येक धर्मात असे दलाल, ठेकेदार आणि दुकानदार आहेतच आणि हा एक सार्वत्रिक अनुभव आहे. प्रस्तुत ख्रिस्ती समाजातील काही लोक चिन्ह आणि चमत्कार यांनी प्रभावित होऊन आपली माता मंडळी सोडून अशा दुकानदार लोकांकडे आकर्षित होताना दिसतात. परंतु यातून मंडळांचं विभाजन होऊन सामाजिक विघटन होत आहे. अर्थात अशी दुकानदारी मांडणारे लोक धार्मिक स्वातंत्र्याचा अर्थ आपल्या सोयीनुसार वापरतात हे निसंशय खरं आहे. परंतु त्यांच्या वृत्तीमधून, कृतीमधून सामाजिक व धार्मिक ऐक्य बाधित होत आहे ही वस्तुस्थिती आहे. गेल्या काही वर्षामध्ये असे दलाल, ठेकेदार आणि दुकानदार यांनी अगदी ही जी वृत्ती आहे यांनी अगदी उच्छाद मांडला आहे. तो इतका आहे की आता आपलं खळं आपणच स्वच्छ करावं ही मनोवृत्ती समाजधुरीण किंवा हितचिंतक किंवा चांगल्या लोकांमध्ये बळावती आहे आणि हे वेगवेगळ्या मंचांवरून अनेक वेळा उद्धृत होताना दिसतंय. चौथा आणि महत्त्वाचा घटक जो ख्रिस्ती धर्म स्वातंत्र्याला बाधित करताना दिसतो तो म्हणजे ख्रिस्ती समाजातील बहुसंख्य लोकांमध्ये वाढणारी अशी वृत्ती ज्यामधून या लोकांचा अलगवाद किंवा एक तटस्थ भूमिका किंवा कर्मशून्य वृत्ती, ज्यामुळे सामाजिक ऐक्य, धार्मिक जबाबदारी आणि एकसंधपणा या धोक्यात येतात. त्यांच्या दृष्टीनं मी माझं धार्मिक स्वातंत्र्य माझ्यापुरतं जपतोय, बाकी सामाजिक आणि धार्मिक स्तरावर ख्रिस्त धार्मिक स्वातंत्र्य याचं काय होतंय हा काय माझा विषय नाही. या वृत्तीमुळे धार्मिक स्वातंत्र्य मी संकुचित करतोय, ही संकल्पनाच मी संकुचित करतोय हे त्यांना उमगतच नाही. ख्रिस्ती धार्मिक स्वातंत्र्य ही संकल्पना अनेक बाबींनी वैशिष्ट्यपूर्ण आहे. स्वातंत्र्य म्हणजे थेट स्वतंत्र असा त्याचा अर्थ नाही हो. ख्रिस्ती धार्मिक स्वातंत्र्यात विश्वासणाऱ्यांचे ऐक्य सामावलेले आहे. ख्रिस्ती धार्मिक स्वातंत्र्यात विश्वासणाऱ्यांचं ऐक्य सामावलेलं आहे. जशी विटेवर वीट तसे तुम्ही एकमेकांमध्ये रचले जा असं ख्रिस्ती धर्मशास्त्र बायबल सांगतं. आणि या स्वातंत्र्याचा स्वतःपुरता घेतलेला गैरअर्थ, या स्वातंत्र्याचा स्वतःपुरता घेतलेला हा गैरअर्थ आहे. हा गैरअर्थ नेमका फुटीरतावादाचा जनक असल्यामुळं जी अवस्था निर्माण झाली ना, त्याच्यामुळे ना आमचं राजकीय जीवन आशावादी आहे ना सामाजिक जीवन समाधानकारक आहे. म्हणून धार्मिक स्वातंत्र्य काय आहे हे जसं पवित्र शास्त्रामधून समजून घेणं गरजेचं आहे ना, तसंच ते देशाच्या घटनेतूनही समजून घेणं गरजेचं आहे. अभ्यासू वृत्तीनं धर्मपालन जोपासणं ही आता खरंच काळाची गरज आहे. धन्यवाद.